नमस्कार मित्रांनो, योगसूत्राच्या आजच्या भागात मी वर्षा पांडे आपले स्वागत करते. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपण सध्या मॅरेज स्पेशल अशी एक सिरीज बनवतो आहोत, ज्यामध्ये उपवर वधूंना ज्या काही लग्नाच्या दृष्टीने आवश्यकता आहेत त्या आपण ह्या प्रत्येक भागातून देण्याचा प्रयत्न करतो आहोत. ज्याप्रमाणे आपण आता वेट लॉसवर योगासनेही बघितले, प्राणायाम बघितले, yoga वेट लॉसला आवश्यक असलेलं असं डाएट बघितलं. तसंच आजच्या भागात आपण बघणार आहोत चेहरा किंवा स्किन ह्यावर चमक किंवा ग्लो येण्यासाठी आपण काय योगासने करू शकतो. आपल्याला माहिती आहे स्किन ग्लो केव्हा करते, ज्या वेळेला त्यावरून लाईट परावर्तित होतो, म्हणजे ती अतिशय आपली प्लेन अशी स्किन जर झाली तर त्यावरून लाईट परावर्तित होईल, रिफ्लेक्ट होईल आणि तिच्यावर चमक दिसेल. असं आपल्याला केव्हा होऊ शकतं, तर स्किनवर काही खड्डे नाही आहेत, कुठे काही रॅशेस नाही, काही झालेलं नाही आहे, ती अतिशय प्लेन आहे, त्यावेळी अशा प्रकारे लाईट त्यावरून रिफ्लेक्ट होऊ शकतो. आपलं पोट जर नेहमी स्वच्छ साफ असेल तरी पण आपला जो चेहरा आहे तो ग्लो करतो. म्हणजे आपण ज्याप्रमाणे म्हणतो की चेहरा एक प्रकारे आपल्या शरीराचा आरसा आहे, म्हणजे जसं आपलं शरीर आतून आहे तर ते आपल्या चेहऱ्यावर दिसून पडतं. तसंच आपलं मन जसं आहे, मनाचा देखील चेहरा आरसा आहे. मनात जे तरंग, ज्या भावना उठतायत ते सुद्धा इमिजिएट आपला चेहरा रिफ्लेक्ट करतो. त्यामुळे हे शरीर आणि मन ह्याच्या माध्यमातून किंवा याची हेल्थ चांगली असेल तर आपला चेहरा हा नेहमी हेल्दी आणि सुंदर चमकदार असा दिसू शकतो. त्याच्यासाठी आपण काय योगासने करू शकतो ते आज आपण बघूया. सर्वप्रथम आपण करूया हस्तपादासन. हस्तपादासन का, तर आपण चेहरा ज्या वेळा खाली आपण दोन्ही हात पायाजवळ घेतो, पूर्ण खाली वाकतो, त्यावेळेला संपूर्ण रक्तसंचार हा आपल्या चेहऱ्याकडे होत असतो. तर त्यामुळे हस्तपादासनामुळे आपल्या चेहऱ्यावर ग्लो येऊ शकतो. कशा प्रकारे करायचं आहे, दोन्ही हात वर आणि पूर्ण खाली वाकायचं आहे.
खाली गेलं की आपले हात ढिले सोडून देऊ. आपली मान झुलती ठेवायची आहे. जास्तीत जास्त 30 सेकंद थांबून आपण
वर येऊ. याचप्रमाणे दोन्ही पायात चांगलं 2 फुटाचं अंतर घ्यायचं आहे आणि परत एकदा आपण खाली येऊ.
याचप्रमाणे इतक्या अंतरावर आलो की दोन्ही हात ढिले सोडून खाली जायचंय,
मान ढिली सोडून द्यायची आहे. हळूहळू त्याचप्रमाणे
वर यायचं आहे. नंतर आपण घेणार आहोत त्रिकोणासन. त्रिकोणासन, दोन्ही हात वर, एक हात
एका पायावर घेत वरच्या हाताकडे बघायचं आहे.
दोन्ही हात वर, दुसऱ्याकडे. एक 30-30 सेकंद मी थांबलेली आहे. आपण जास्तीत जास्त 1 ते 2 मिनिटं देखील थांबू शकतो. झोपलेल्या आसनाच्या स्थितीत येऊ. दोन्ही हात खाली घ्यायचे आणि आपण सर्वांगासन करणार आहोत. दोन्ही पाय वर आणि एक हलकासा जर्क घेत हाताच्या आधाराने वर जायचं. त्यानंतर आपल्याला माहिती आहे मनात जे विचार असतात, कधी कधी फार स्ट्रेस असतो किंवा काही निगेटिव्ह विचार असतात, कधी कधी खूप आनंदाचे पॉझिटिव्ह विचार सुद्धा असू शकतात. पण ह्या सगळ्यांमुळे आपल्या चेहऱ्यावर ह्या भागात, या भागात ह्या अशा फाईन लाईन्स आपण म्हणतो, तर त्या आपल्याला यायला सुरुवात होते आणि त्यांनी देखील आपल्याला चेहरा जो आहे तर तो असा ग्लो करत नाही असं आपल्याला वाटतं. तर ह्यासाठी आपण रेग्युलरली अनुलोम विलोम प्राणायाम, डोळे मिटून डीप ब्रिदिंग, थोडा वेळ मेडिटेशन हे जर आपण केलं तर ह्याचा देखील चेहऱ्यावर आपल्याला ग्लो येण्यासाठी मदत होते. आपण योगी लोक किंवा जे नेहमी मेडिटेशन करणारे लोक असतात त्यांना बघितलं असेल जवळून, त्यांची स्किन ही नेहमी ग्लो करते. याचं कारण तेच आहे, कारण त्यांचं मन शांत झालेलं असतं. तर आपण सुरुवातीला डीप ब्रिदिंग कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. डोळे मिटून बसायचंय, संपूर्ण लक्ष आपण श्वासावर देऊ आणि जास्तीत जास्त दीर्घ श्वास घेण्याचा आणि सोडण्याचा आपण प्रयत्न करू. पूर्ण लक्ष श्वासावर दिल्यामुळे विचारांकडून आपल्याला लक्ष थोडं बाजूला करता येतं. याप्रमाणे आपण 10 ते 15 श्वास तरी दीर्घ श्वास, पूर्ण लक्ष श्वासावर, याप्रमाणे एक 5 मिनिटं तरी रोज वेळ काढून बसायचं आहे. अगदी आपण खूप स्ट्रेस असेल, खूप काम असेल तरी त्या कामाच्या मध्ये देखील एवढा 5 मिनिटं वेळ काढावा. आपल्याला स्वतःला शांत वाटतं आणि मन शांत झाला की चेहरा आपोआपच आपला आनंदी दिसतो आणि तिथली स्किन जी आहे ती पण चांगली ग्लो करते. याशिवाय आपण अनुलोम विलोम प्राणायाम करू शकतो. अनुलोम विलोम प्राणायाम हा देखील शरीराचं तापमान सम ठेवतो आणि कुठल्याही प्रकारचे आपल्याला शारीरिक, मानसिक असे काही विकार असतील तर ते देखील याने कमी व्हायला आपल्याला मदत होते. अनुलोम विलोम प्राणायामामध्ये आजच्या भागात मी सांगितलेले योगासने, प्राणायाम निश्चित करून बघा, आपल्याला चेहऱ्यावर ग्लो येईलच. ह्याशिवाय मी फक्त चेहऱ्याचे सुद्धा असे काही व्यायाम घेतलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते आहे, आपण तेही व्यायाम बघा, ज्यामध्ये फक्त चेहऱ्यासाठी आपण काय व्यायाम करू शकतो चेहऱ्याच्या वेगवेगळ्या अवयवांसाठी, तर ते सांगितलेलं आहे, तेही आपण ह्याच्याशिवाय बघू शकता. आजचा भाग आपल्याला आवडला असल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्यापुढील बेल बटन प्रेस करायला विसरू नका. योग करा आणि निरोगी राहा. नमस्कार. अनुलोम विलोम प्राणायाम आपण करू. अनुलोम विलोम प्राणायामासाठी प्रथम डाव्या नाकपुडीनी दीर्घ श्वास घ्यायचा आहे, उजव्या नाकपुडीनी तो सोडायचा आहे, उजवीनी घ्यायचा आहे आणि डावीनी सोडायचा आहे. संपूर्ण लक्ष आपलं श्वासाकडे ठेवायचं आहे. याने देखील मन शांत व्हायलाही मदत होते, तसंच शरीरातले काही टॉक्सिन्स असतील ते देखील बाहेर निघून जायला मदत होते. आपली स्किन स्वच्छ आणि नितळ होते जर आपण रेग्युलर अनुलोम विलोम प्राणायाम करत असलो तर.
याप्रमाणे आपण 5 ते 10 मिनिटं अनुलोम विलोम प्राणायाम करू शकतो. अनुलोम विलोम प्राणायामानंतर आपण मेडिटेशनला बसायचं आहे. तर मेडिटेशन म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, तर मनात जे आपल्या सतत विचार उठत असतात तर ते विचार काही वेळासाठी बाजूला सारायचे आहेत आणि निर्विचार होण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण या विचारांमुळेच आपण असं हळूहळू हळूहळू असे आपल्या चेहऱ्यावर, मी जास्त करून दाखवलं पण असे बारीक बारीक असे रिंकल्स म्हणा किंवा लाईन्स म्हणा अशा चेहऱ्यावर येत असतात. तर त्यामुळे जास्तीत जास्त जसं आपण शवासनात करतो, प्रथम चेहरा संपूर्ण शिथिल करून घ्यायचा आहे. म्हणजे ज्यामध्ये पहिले लक्ष द्यायचे कपाळाकडे, पूर्ण लक्ष कपाळाकडे ठेवून कपाळ कुठल्याही प्रकारचा कसलाही विचार नसल्यामुळे प्लेन करण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर डोळे सुद्धा असे बारीक बारीक असे आपले होत असतात विचार आले की, ते सुद्धा आपल्याला प्लेन ठेवायचे आहेत. त्यानंतर भुवया, गाल, नाक, दोन्ही कान, दोन्ही ओठ, आपल्या जॉ लाईन्स, आपले दात एकमेकांवर दाबले जातात आहेत का ते मोकळे करा. आपली जीभ कुठेतरी आपल्याला एकाच ठिकाणी दाब देते आहे का तिकडे लक्ष द्या. याप्रमाणे एकदा आपण संपूर्ण चेहरा बघून घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारचा ताण आपल्या चेहऱ्यावर नाही आहे इकडे लक्ष देऊ. आणि त्यानंतर संपूर्ण लक्ष दोन्ही भुवयांच्या मध्ये भ्रूमध्यावर ठेवायचं आहे. आता शक्यतो कुठलाही विचार मनात उठू द्यायचा नाहीये असा आपण प्रयत्न करायचा आहे.
शून्य विचार अवस्था. थोड्या थोड्या वेळाने सतत आपल्या मनाला सांगायचं आहे की आपण कुठलाही विचार करत नाही आहोत, आपण थोडा वेळ ध्यानाला बसलोय. याप्रमाणे आपण 5 ते 10 मिनिटं तरी रेग्युलरली जर ध्यानाला बसलो तर आपल्याला त्याचा निश्चितच फायदा होईल आपलं मन शांत होण्याच्या दृष्टीने आणि पर्यायाने आपला चेहरा, आपली स्किन ग्लो करण्याच्या दृष्टीनेही त्याचा फायदा आपल्याला होणार आहे.